मित्र नमस्कार. शेतकरी मित्र, आपण जाणून घेऊया आजच्या कापूस बाजारभावाचे अपडेट. तत्पूर्वी हा व्हिडिओ नक्की कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि आपण नवीन असेल तर चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्र बघा, रोज आपण कापूस बाजारभावाची अपडेट घ्यायची आहे आणि त्या संदर्भात आपल्याकडे राहिलेला कापूस आपण वेगवेगळ्या मार्केटमध्ये विक्री करायचा आहे. मित्रांनो, कधी पूर्ण एका टप्प्यात संपूर्ण कापूस विकू नका, तर टप्प्याटप्प्याने विकल्यामुळे नक्कीच आपला फायदा होईल. मित्रांनो, आता बघूयात आपण आज पेपरला देखील काय बातमी आलेली आहे त्या संदर्भातली कापूस भावाबद्दलची. कापूस खरेदी केंद्र आवक घटली, खाजगीतील वाढत्या दराचा फटका हा कापूस केंद्र केंद्र खरेदीला बसलेला आहे. मित्रांनो, वैजापुरातील दोन केंद्रावर केवळ एकोणचाळीस हजार क्विंटलची खरेदी, जिल्ह्यामध्ये अन उत्पादनातील का घटही याला कारणीभूत असायला पाहिजे. समितीला बत्तीस लाखांचे उत्पन्न. मित्रांनो, आता जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये काय मिळालं आज कापूस बाजारभाव. बाजार समिती आहे हिंगणघाट. काप आवक झाली पाच हजार पाचशे क्विंटल आणि भाव भेटला आठ हजार तीनशे पस्तीस पस्तीस. हिमायत नगर बा बाजार समिती आहे. कापसाची आवक झाली एकतीस क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर ही होती हिंगणघाट या मार्केटमधील आज बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसची ताजी अपडेट. त्यानंतर आहे काटोल मार्केट आहे. काटोल मार्केटला ब्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे भेटला आणि जास्तीत जास्त दर आठ हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल भेटला. त्यानंतर कोरपणा मार्केट आहे. आठशे सत्त्याऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी सात हजार तीनशे भेटला आणि जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल हा काटोल या कोरपणा या मार्केटमध्ये आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मित्रांनो, तत्पूर्वी नवीन असेल चॅनल नक्की फॉलो करून घ्या करा आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, अकोला बोरगाव मंजू आहे. त्या ठिकाणी ते तीनशे तेरा क्विंटल कापसाची आवक झाली आणि जास्तीत जास्त भाव हा आठ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळाला. उमरेड बाजार समिती आहे. नऊशे त्र्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली आणि बाजारभाव मिळाला आठ हजार सत्तर रुपये प्रति क्विंटल. तर ही होती उमरेडमधील आजची झालेली सद्यस्थिती, आजचा असलेला बाजारभाव. मित्रांनो, त्यानंतर पुढील बाजार समिती संदर्भातली आपण अपडेट जाणून घेऊयात. ती आहे बघा घाटंजीमध्ये अठराशे क्विंटल कापसाची आवक झाली. बाजारभाव भेटला आठ हजार दोनशे पन्नास. अकोल्या अकोल्यामध्ये चौतीस क्विंटल कापसाची आवक झाली आणि बाजारभाव भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर ही होती अकोला या मार्केटमध्ये आजची झालेली कापसाबद्दलची अपडेट. मित्रांनो, अशाच पद्धतीने आपण पुढील बाजार समितीचा बाजारभाव जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. शेतकरी मित्रांनो, ती बाजार समिती आहे बघा अमरावतीमध्ये पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली आणि कमीत कमी सात हजार आठशे आणि जास्तीत जास्त आठ हजार पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भेटला. त्या पाठोपाठ जालन्यामध्ये तीनशे एक क्विंटल कापसाची आवक झाली आणि जास्तीत जास्त बाजारभाव सात हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये प्रति क्विंटल या जालना मार्केटमध्ये आज पाहायला मिळालेलं आहे. मित्रांनो, हे होती कापूस बाजारभावाची अपडेट. भेटूयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.